आज दिनांक 1/10/2024 रोजी ईसापूर येथील जिल्हा परिषद शाळा येथे स्वच्छता हीच सेवा या उपक्रमाअंतर्गत स्वच्छता शपथ व स्वच्छता श्रमदान व स्वच्छता फेरी कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी त्या ठिकाणी गावचे सरपंच गजानन गावंडे, उपसरपंच सविता भगत, रोजगार सेवक प्रवीण साळवे, सदस्य सिद्धार्थ जमदडे, ऑपरेटर प्रमोद सावंत, जिल्हा परिषद मुख्याध्यापिका अनिता खडतकर, अनिता राऊत मॅडम, भारती विश्वनाथवार मॅडम, सदब बेगम मिर्झा मॅडम व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
गांधीजी प्रतिज्ञा आहे ही. म्हणा, महात्मा गांधी.
महात्मा गांधी.
ज्या भारताचे स्वप्न
ज्या भारताचे स्वप्न पाहिले होते, त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर त्यासोबतच एक स्वप्न
पाहिले होते, त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर त्यासोबतच एक स्वप्न व विकसित देशाची संकल्पना होती.
व विकसित देशाची संकल्पना होती.
महात्मा गांधीजींनी
महात्मा गांधीजींनी गुलामीतून
गुलामीतून भारत मातेला मुक्त करून
भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले.
स्वातंत्र्य मिळवून दिले. आता भारत मातेला
आता भारत मातेला अस्वच्छतेतून मुक्ती देऊन
अस्वच्छतेतून मुक्ती देऊन देशाची सेवा करणे
देशाची सेवा करणे
आपले आद्य कर्तव्य आहे.
आपले आद्य कर्तव्य आहे.
मी शपथ घेतो की
मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागृत राहील आणि त्यासाठी वेळही देईन.
मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागृत राहील आणि त्यासाठी वेळही देईन. दरवर्षी 100 तास म्हणजे
दरवर्षी 100 तास म्हणजे
प्रत्येक आठवड्यातून
प्रत्येक आठवड्यातून
2 तास श्रमदान करून
2 तास श्रमदान करून
स्वच्छतेच्या संकल्पनेला
स्वच्छतेच्या संकल्पनेला पूर्ण करेल.
पूर्ण करेल. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही.
मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही.
सर्वप्रथम मी स्वतः माझे कुटुंब, माझी गल्ली, वस्ती, माझे गाव, तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेल.
सर्वप्रथम मी स्वतः माझे कुटुंब, माझी गल्ली, वस्ती, माझे गाव, तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेल.
मला हे मान्य आहे की
मला हे मान्य आहे की जगामधील
जगामधील जे देश स्वच्छ आहे
जे देश स्वच्छ आहे त्याचे कारण
त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक
त्या ठिकाणचे नागरिक
स्वतः घाण करीत नाही
स्वतः घाण करीत नाही
व घाण होऊ देत नाही.
व घाण होऊ देत नाही.
या विचारांचा मी गावोगावी सारखेच स्वच्छतेसाठी 100 जास्त देते.
या विचारांचा मी सारखेच स्वच्छतेसाठी 100 जास्त देते.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
मला माहीत आहे की
एक रंगी रंगुले अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे माणसाने.